अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीकडून राष्ट्रीय महिला आयोग स्थापना दिवसाचं औचित्य साधून आयोगाला व राज्य स्थानिक प्रशासनाला महिला अन्याय अत्याचाराविरुद्ध ताकद दिली. यावेळी समितीचे अमोलभाऊ भागवत, कुसुम चव्हाण, ज्योती परदेशी, राजश्री गायकवाड, ज्योती भोर, कुंदाताई पवार, कीर्ती उदावंत, समीर भडांगे, जावेद शेख, रमेशजी चेवले, देविदास आंबिलकर, संजय बलकवडे, दिनेश थुटे, अविनाश वाघ, दिलीप गायकवाड, श्याम डावरे, पंडित मोरे यांनी नाशिक उपजिल्हाधिकारी तुकाराम हुलहुले यांना तक्रार अर्ज देत निवेदन दिले. तसेच या अर्जाची दखल न घेतल्यास आंदोलनाचाही इशारा दिलाय. अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे राष्ट्रीय सरचिटणीस अमोल भागवत यांनी जिल्हाधिकाऱ्यांना यावेळी स्पष्ट करून विचित्र प्रवृत्तींकडून सोशल मीडियाद्वारे अश्लीलता, बीभत्सता पसरवली जाते, त्यांच्यावर कलम 67 IPCचे कलम 292, कलम 67A, त्याचबरोबर पूर्णपणे एक नवीन कायदेशीर तरतूद आहे, त्या अंतर्गत कारवाई केली जावी अशी मागणी केली. महिला अत्याचाराचे प्रमाण वारंवार सांगूनही कमी होत नाही. नागरिकांनी जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये किंवा महिला आणि मुलांसाठी विशेष पोलीस युनिट किंवा महिला सेल येथे तक्रार करावी. तक्रार नोंदविण्यासाठी महिला हेल्पलाईन 1091चा वापर केला जावा. भारतीय दंडविधान कायदा 1860, हुंडा प्रतिबंधक कायदा 1961, सतीप्रथा विरोधक कायदा 1987, स्त्रियांचे अश्लील प्रदर्शन विरोधी कायदा 1986, घटस्फोट कायदा 1869, कुटुंब न्यायालय कायदा 1984, गर्भलिंग परीक्षण व गर्भपात विषयक कायदा अशा प्रकारच्या निरनिराळ्या कायद्यांतर्गत स्त्रियांना मिळणारे हक्क किंवा संरक्षण आणखी प्रभावीपणे लागू होण्यासाठी प्रयत्न करणं आवश्यक असल्याचंही सांगितलंय.
राष्ट्रीय महिला आयोगाला सर्वप्रथम 33व्या वर्धापन दिनाच्या आम्ही शुभेच्छा देतो. 1992 31 जानेवारी रोजी याची स्थापना झाली. आता राष्ट्रीय महिला आयोगाची जी स्थापना झाली, या स्थापनेचं कारण असं होतं की भारतातल्या, आपल्या देशातल्या महिलांसाठी जिथे जिथे अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढलेलं आहे, तर त्यांना विशेष न्याय देणारी एक न्यायव्यवस्था आहे. याची तरतूद ही संसदेमध्ये हा ठराव पास करून नंतर याची स्थापना करण्यात आलेली होती. आणि आता सध्याची जी परिस्थिती आम्ही बघतोय समाजामध्ये, आता मला वाटतं ह्याच मुद्द्यावर, महिला अत्याचाराच्या मुद्द्यावर इथे येण्याची कदाचित आमची पाचवी वेळ असावी असं मला वाटतं. आता या बाबतीच्या जर मुळामध्ये आपण गेलो, जर याच्या मुळामध्ये जर जायचं झालं तर आपण प्राचीन कालचा जर इतिहास घेतला तर इंग्रजांनी आपल्यावर 150 वर्ष राज्य केलं.
150 वर्ष राज्य करताना त्यांनी भारताला गुलाम बनवण्यासाठी आणि आपली जी शिक्षण प्रक्रिया त्यांनी जी मॅकॅनिझम होते त्यांचे शिक्षण तज्ज्ञ, त्यांनी जी आपली शिक्षण प्रक्रिया जी त्यावेळेस स्थापन केलेली आहे ना, तर ह्या शिक्षण प्रक्रियेमध्ये निर्णय घेण्याची क्षमता विद्यार्थ्यांमध्ये येत नाही. आता आपण जर 1947 पासूनचा जर या गोष्टीचा बघितला, आढावा घेतला, जर आपली शिक्षण पद्धतीच तरुणांना निर्णय घेण्याची क्षमतेच्या विषयी शिकवत नाही आणि जर तरुणांच्या, तरुणांच्या आणि स्त्रियांच्या किंवा आबाल महिलांच्या मनामध्ये जर भीती नावाची वस्तू आहे, तर मग आत्तापर्यंत आम्ही दिलेले निवेदन, आत्तापर्यंत अनेक संस्थांनी, अनेक पक्षांनी या आपले विचार याच्यावर मांडलेले आहेत. तर ह्या सर्व मुद्द्यांना अनुसरून मी एक गोष्ट आजच्या दिवशी सांगतो. आज आम्ही इथे महिला अत्याचार, महिला अन्याय अत्याचार, महिलांवर होणारे अन्याय अत्याचार, त्यानंतर सोशल मीडियाचा गैरवापर, सोशल मीडियाचा अतिशय म्हणजे चुकीच्या पद्धतीने वापर होतोय आणि विशेषतः हा वापर महिला वर्गाकडून होतोय, हे जरा आम्हाला चिंताजनक गोष्ट आहे आणि याचा खेद पण वाटतो आणि याचा समाजामध्ये एक चुकीचा मेसेज जातो प्रत्येक क्षेत्रामध्ये. आपण जर महिलांविषयी विचार केला, आता भीती महिलांच्या किंवा तरुणींच्या मनातून कशी काढायची? आता काय होतं, या गोष्टीला सगळ्या आपल्या मूलभूत ज्या गोष्टी याच कारणीभूत आहेत. कारण की एक छोटंसं उदाहरण जर इथं दिलं, एक लहान्या तान्या मुलाला जर आपण सांगितलं का हातामध्ये ज्वाला पकड, तर तो काय करतो, कुठलाही विचार न करता हातामध्ये ते जळतं लाकूड पकडतो. आणि एखाद्या जर समजदार माणसाला आपण सांगितलं तर त्या पूर्वजांनी त्याच्या मनात जी भीती घातलेली असते ती भीती तिथं त्याला आडवी येते. तर मला असं वाटतं का ही व्यवस्था जर आपल्याला बदलायची असेल तर याच्यासाठी राज्य सरकार, जिल्हा प्रशासन यांना कायद्यामध्ये तरतूद करणं गरजेचं आहे. आणि जोपर्यंत ही कायद्यामध्ये तरतूद होत नाही असे अनेकपर्यंत तक्रारी आम्ही मांडत राहू. आणि आत्ताच 2-3 दिवसापूर्वी पंचवटी भागामध्ये एका तरुणीवर अत्याचार झालेला आहे. आता ह्या गोष्टीमध्ये आमचं जवळजवळ गेलेत 15-20 वर्षे गेलेत, कोणत्या वेळेस कोणत्या मुद्द्यांना मोठं स्वरूप दिलं जातं हे राजकारण आम्ही चांगल्या पद्धतीने आम्हाला माहिती आहे, आम्ही जाणतो चांगलं राजकारण. 3 दिवसापूर्वी, 4 दिवसापूर्वी त्या तरुणीवर झालेल्या अत्याचाराची दखल पोलीस स्टेशनला सुद्धा अजूनपर्यंत त्या आरोपींचे पूर्ण नाव माहीत नाही. आणि त्याच्यानंतर जे मुद्दे उचलायचे असतात, ज्यावेळेस निवडणुका येतात त्यावेळेस छोटे छोटे मुद्दे उचलले जातात, पत्रकारांच्या मीडियाच्या माध्यमातून हे मुद्दे मांडले जातात. आज त्या मला वाटतं 3 ते 4 दिवसापूर्वी झालेल्या अन्याय अत्याचाराची दखल कोणी घेतलेली नाही. गंधर्व नगरीमध्ये सुद्धा असा एक प्रकार झालेला होता दिव्यांग बांधवाबरोबर, त्याचे सुद्धा व्यवस्थित डिटेल इथे आलेले नाही आहेत. तर आज जिल्हा प्रशासन, त्याच्यानंतर पुन्हा एकदा महानगरपालिकेला आम्ही एक विनंती करतोय, महानगरपालिकेकडे मागच्या हप्त्यामध्ये मांडलेल्या मुद्द्यांचं आतापर्यंत आमचं निराकरण झालेलं नाही, त्या मुद्द्यांवर महापालिकेने कारवाई केलेली नाही आहे. तर ही कारवाई लवकरात लवकर त्यांनी चालू करावी, अन्यथा त्यांनी एक गोष्ट विसरू नये, आम्ही अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीसाठी काम करतो. ज्या वेळेस आम्ही एखादा मुद्दा हातात घेतो, आमचे पदाधिकारी सुद्धा तेवढेच चिवट आहेत, तेवढे चिकाटी बाळगून आहेत. जोपर्यंत आम्हाला त्याच्यामध्ये न्याय भेटणार नाही, जोपर्यंत नागरिकांची त्याच्यामध्ये शाश्वती होणार नाही, समाधान होणार नाही, तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. आणि प्रशासनाला मी स्वतः अमोल भागवत चेतावणी देतो, <coughs> लवकरात लवकर हे मुद्दे त्यांनी सोडवावेत, नागरिकांना दिलासा द्यावा आणि पुन्हा वारंवार महिला अत्याचाराच्या तक्रारी घेऊन आम्हाला इथे यायला लावू नये.
जिल्हाधिकारी साहेबांना काही महिलांच्या तक्रारी आहेत, जसं महिलांवर होणारे अत्याचार आणि सोशल मीडियाचा गैरवापर. आता काही महिला अशा आहेत समाजामध्ये की ज्या सोशल मीडिया, इन्स्टा असो, फेसबुक असो, याचा गैरवापर करतायत. गैरवापर असा करतायत की काही रील्स समाजामध्ये अशा रील्स व्हायरल होत आहेत त्यांच्या, ज्या काही अश्लील असतील, अश्लील कपडे घालून असतील, अश्लील शिवीगाळ असेल किंवा महापुरुषांवरती काही भाषा असेल किंवा महापुरुषांच्या पुतळ्यासमोर अश्लील कपडे घालून डान्स असेल, असं महिलाचं बरेच निदर्शनास आलं. काही महिलांच्या तक्रारी पण आहेत. आणि महिलांवर होणारे अत्याचार, महिला जे छोटे छोटे मुली असतात, 4 वर्षाच्या, 5 वर्षाच्या किंवा महिला असतात, यांच्यावर जे अत्याचार होतात त्यावर वेळोवेळी कारवाई होत नाही. त्या संदर्भात आम्ही जिल्हा आयुक्तांकडे.
भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीची पदाधिकारी म्हणून मी इथे आलेली आहे. आज आम्ही राष्ट्रीय महिला आयोग दिनानिमित्त वर्धापन दिन आहे, त्याची कोणाला तरी जाणीव करून देण्याकरताच आम्ही आजचा दिवस निवडला आहे की महिलांवर होणाऱ्या अत्याचारांना आजच्या दिवशी आपण निवेदन दिल्यानंतर काहीतरी प्रशासनाने कुठेतरी पाय उचलावा यासाठी आजच्या दिवसाचीच आम्ही निवड केलेली आहे. आज 33वा वर्धापन दिवस आहे, पण आजपर्यंत महिलांना जे काही महिलांवर होणारे अत्याचार आहेत त्याच्यावर निर्बंध बसलेला नाहीये, होणारी कार्यवाही ती होतच नाहीये, होते की नाही होत हे आजपर्यंत आम्हाला माहीत पण नाहीये आणि जाणीव पण कोणी करून दिली नाही की तुम्ही निवेदन दिलेलं आहे त्याच्यावर ही कार्यवाही करण्यात आलेली आहे की नाहीये. परत आता आम्ही मागेच महानगरपालिकेला सुद्धा निवेदन दिलेलं होतं, पण तिथूनही आम्हाला निराशाच मिळालेली आहे आत्तापर्यंत. पण एक आशा अशी आहे की आम्ही वारंवार निवेदन घेऊन येतो आहे, तर त्या निवेदनांना तुम्ही काहीतरी प्रतिसाद द्यावा ही तर इच्छा आहेच. पण प्रशासनाला एकच सांगण्यात येतं, एवढंच सांगू इच्छितो, सर्वच महिला आहेत, महिलांनीच महिलांसाठी हा काढलेला मुद्दा उचललेला आहे की इंस्टाग्रामवर महिला खूपच वेगळ्या वेगळ्या रील तयार करतायत, खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारे लोकांना जागृत करतायत, असं म्हणते मी तर की जागृतच करतायत त्या. पण मग एक महिला असून सुद्धा कुठेतरी वाईट वाटतं की महिलाच अशा करतायत आणि तरी आपण महिलांचाच मुद्दा उचललेला आहे. पण कुठेतरी काहीतरी आळा बसवण्यासाठीच हा आम्ही पाय उचललेला आहे. त्याच्यासाठी आम्हाला प्रशासनाने काहीतरी पाठबळ द्यावं, काहीतरी आशावादी असे निर्णय आम्हाला मिळावेत एवढीच प्रशासन.
स्त्रियांनी सुद्धा असंवैधानिक अधिकार, भारतीय राज्य घटनेनुसार असलेले अधिकार लक्षात ठेवावेत. मानवी हक्क संरक्षण कायदा 1993 याचा कुठल्याही दबावाला न जुमानता संबंधित प्रशासनांनी सक्तीने वास्तवात वापर करावा. यानंतर समाजभूषण अमोल भागवत, जिल्हा सचिव कुसुम चव्हाण, नाशिक अध्यक्ष राजश्री गायकवाड, जनसेविका ज्योती परदेशी, कार्याध्यक्ष ज्योती पोर यांनी उपस्थितांना माहिती दिली. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा वचक सद्य परिस्थितीत या पद्धतीचा आहे की आम्हाला मधल्या पायऱ्या जसे की मोर्चे, आंदोलनं, निदर्शनं करण्याची गरज आता सहसा भासत नाही. भूतकाळात केलेल्या भरीव कार्याच्या आधारावर आणि वर्तमान काळातील तत्परता या जोरावर उच्च प्रशासन देखील तात्काळ दखल घेऊन जनतेला दिलासा देत असल्याचंही यावेळी पदाधिकाऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. Star 24 Fast News साठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.